पुणे येथे हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेतर्फे हिंदू सेवा महोत्सवाचे आयोजन स.प. महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले आहे. ह्या महोत्सवामध्ये जय जय विठोबा रखुमाईच्या गजरात तब्बल 1250 मृदंगांचा एकत्रित निनाद आणि त्याला टाळांची सुरेख साथ अशा भारलेल्या वातावरणात हिंदू सेवा महोत्सवात महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या 1250हून अधिक मृदंग वादकांनी भक्तिमय वादन कलेचा सुरेल आविष्कार सादर केला. मृदंगांचा स्वर टिपेला पोहोचताना पुणेकर देखील टाळ्यांच्या माध्यमातून या भक्तिरसात न्हावून निघाले आणि प्रत्यक्षपणे ह्या स्वरब्रह्माची अनुभूती घेतली. यावेळी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार श्रीकांत भारतीय, हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे राष्ट्रीय संयोजक गुणवंत कोठारी, संस्थेचे अध्यक्ष अशोक गुंदेचा, महोत्सवाचे अध्यक्ष कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल, संस्थेचे महामंत्री किशोर एनपुरे, उपाध्यक्ष पंडित शिवकुमार, श्री इस्कॉनचे संजय भोसले, स्वामीनारायण मंदिरचे राधेश्याम अग्रवाल, चरणजीत सिंग सहानी, श्रीमंत दगडूशेठ हलवाई, सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, महेश सूर्यवंशी, ह.भ.प. चिदंबरम महाराज साखरे आदी उपस्थित होते.
हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेच्या वतीने इथे धार्मिक संस्थांनी चालवलेल्या सेवा कार्याच्या संबंधामध्ये जो ईश्वरी प्रयोग सुरू आहे, त्या ईश्वरी प्रयोगाला प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. मला नेहमीच असं वाटतं की हिंदुस्थानच्या DNAमध्ये ईश्वरी अधिष्ठान हे सेवेशिवाय, शिक्षणाशिवाय असूच शकत नाही. भारताच्या इतिहासामध्ये प्रत्येक आध्यात्मिक अधिष्ठानाच्या सोबत नेहमीच सेवा कार्य राहत आलाय, पण मध्ययुगीन आक्रमणांच्या कालामध्ये ईश्वरी अधिष्ठान केवळ पूजेपुरतं मर्यादित राहिलं. दुर्दैवाने त्यातला सेवा भाग निघून गेला, पण आध्यात्मिक सेवा संघाने हा एक अभिनव प्रयोग पुण्याच्या भूमीवर केला आहे. पुण्याच्या भूमीचं वैशिष्ट्य असं आहे की भूमी नेहमी सामाजिक परिवर्तनाचं केंद्रबिंदू राहिलेली आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे हा प्रयोग जो इथे चालला आहे, प्रत्येक आध्यात्मिक संस्थेनी एक सेवा कार्य केलं पाहिजे. हा जो संस्कार आहे, हा संस्कार इथल्या प्रयोगातनं आपल्याला दिसतो.
मी आध्यात्मिक सेवा संस्थेला खूप मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये असे प्रयोग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घेतल्या गेले पाहिजे, ज्यातनं एक वातावरण निर्माण होईल, एक संस्कार निर्माण होईल आणि वेगवेगळ्या धार्मिक संस्था या प्रामुख्याने सेवेसाठी कार्यरत राहतील. माझ्या मनापासून शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.